श्रोतेहो नमस्कार. चिंतन कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत डॉ.मेधा लिमये यांचे विचार, आषाढस्य प्रथम दिवसे.
नेहमीची येणारा पावसाळा हे सृष्टीचे कौतुक सुरू होऊन आता काही दिवस झाले आहेत. पाश्चिमात्य जगतात स्प्रिंग, समर, ऑटम, विंटर असं 4 ऋतूंमध्ये विभागलेलं वर्ष, तर आपल्याकडे 6 ऋतूंचे 6 सोहळे. या ऋतुचक्रामुळेच आपण निसर्गसंपत्तीच्या बाबतीत भाग्यवान आहोत. भारताच्या जैवविविधतेचा जगभरच्या पर्यावरणप्रेमींना विस्मय वाटतो तो म्हणूनच. आपल्या 6 ऋतूंपैकी वसंत ऋतूला जरी ऋतुराज मानलं जात असलं तरी वर्षा ऋतूसुद्धा सृष्टीसखा आहे. एक आख्यायिका आहे की बिरबलाने 27 वजा 9 या प्रश्नाचं उत्तर 0 असं दिलं होतं, कारण एकूण 27 नक्षत्रांपैकी पावसाची 9 नक्षत्र वजा केली तर शिल्लक काहीच राहणार नाही. जल किंवा पाणी हे पंचमहाभूतांपैकी एक आहे. सृष्टीतील जलचक्र सर्व सजीवांचा जीवनाधार आहे. ग्रीष्माच्या झळांनी तापलेल्या भूमीला पावसाची तीव्र ओढ असते, तशीच ती झाडं, वेली, पशुपक्षी, माणसं या सर्वांनाच असते. आपल्या भारताला मोसमी पावसाचं वरदान आहे. त्यामुळे वर्षातून ठराविक वेळी नियमितपणे येणारा पाऊस तहानलेल्या प्राणीमात्रांची तहान भागवतो, तसंच फळाफुलांची, धान्यांची समृद्धी आणतो. वसुंधरा सुजल, सुफल, सस्यश्यामल होते. सस्य म्हणजे काय तर धान्य. विविध धान्यांच्या उत्पादनामुळे श्यामल म्हणजे सावळ्या वर्णाची अशा अर्थाने पृथ्वीला सस्यश्यामल म्हटलं जातं. सर्वच भारतीय भाषांमध्ये पावसाची वर्णनं असणारं विपुल साहित्य आहे. वनवासातील वास्तव्यात राम, सीता, लक्ष्मण यांना अनुभवण्यास मिळालेल्या वर्षा ऋतूचं प्रत्ययकारी दर्शन रामायणात आढळतं. पावसाची कितीतरी रूपं तेव्हापासून भारतात लोकांनी पाहिली आहेत. कधी सुखद रिमझिम तर कधी मुसळधार वर्षाव. मराठीतल्या गीतांमध्येही वर्षा ऋतूची सुंदर वर्णनं आहेत. रिमझिम झरती श्रावणधारा धरतीच्या कलशात, श्रावणात घननिळा बरसला, ही गाणी पावसाचं सुखद रूप दाखवतात. तर रिमझिम पाऊस पडे सारखा यमुनेलाही पूर चढे किंवा घनघनमाला नभी दाटल्या कोसळती धारा ही गीतं रौद्र रूप दाखवतात. मेघदूत हे कालिदासाचं अजरामर काव्य पावसाचे सर्व विभ्रम उत्तमपणे सादर करते. काव्याचा विषय तसा लहानसाच, पण त्यात कालिदासाने असे काही रंग भरले आहेत की ते आजही रसिकांना मोहवते. मेघदूताचे मुख्य कथानक असं की हिमालयातल्या अलकानगरीतल्या कुबेराचा सेवक असलेल्या एका यक्षानं आपल्या कामात नीट लक्ष दिलं नाही म्हणून त्याच्या धन्याने त्याला एक वर्ष घर सोडून जाण्याची शिक्षा दिली. त्यामुळे आपलं घर, गाव, पत्नी हे सारं सोडून त्याला परागंदा व्हावं लागलं. व्यथित अंतःकरणानं रामगिरी पर्वतावर तो वास्तव्य करू लागला. आजच्या शब्दात सांगायचं तर होमसिक मनस्थितीत असताना आषाढाच्या पहिल्या दिवशी पर्वताच्या शिखराला टेकलेला कृष्णमेघ पाहून त्याला वाटलं की हा ढग इथून वाटचाल करीत आपल्या घरापर्यंत जाईल. त्याच्याजवळ आपण पत्नीला संदेश पाठवावा. मग त्या मेघाला दूत मानण्याची नितांत सुंदर कल्पना करून कालिदासानं हे काव्य लिहिलं. एखाद्या महान व्यक्तीचं स्मरण आपण त्याच्या जन्मदिनाच्या अथवा मृत्युदिनाच्या निमित्ताने करतो, पण कालिदासाची नेमकी जन्मतिथी किंवा मृत्युतिथी माहीतच नाही. आषाढाच्या पहिल्या दिवशी दिसलेला मेघ हे मेघदूत या काव्याला जन्म देणारं निमित्त होतं. म्हणून आषाढ शुद्ध प्रतिपदा हा दिवस कालिदास दिन म्हणून साजरा होऊ लागला. त्यानिमित्ताने आपण कालिदास आणि त्याचं साहित्य याबद्दल जाणून घेऊ.
आषाढस्य प्रथम दिवसे या विषयावर डॉ.मेधा लिमये यांचे विचार आताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमात. निर्मिती सहाय्य केलं होतं रत्ना मगरे यांनी आणि सादरकर्त्या ज्योत्स्ना केतकर. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.